सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गेल्या विधानसभा निवडणुकीत ज्यांच्या सासऱ्यासाठी काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं जीवाचं रान केलं त्यांच्या बोटावरील शाई वाळण्या अगोदरच जावई धैर्यशील पाटील हे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी विरोधकांच्या वळचणीला जाऊन बसले. अशा लबाड गोडबोल्या प्रवृत्तीला या निवडणुकीतून हद्दपार करा असं प्रतिपादन भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी केलं. राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या प्रचारासाठी करवीर तालुक्यातील हसूर इथल्या सभेत ते बोलत होते. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीत प्रचाराला चांगलाच वेग आलाय. राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीच्या वतीनं करवीर तालुक्यातील हसूर इथं सभा झाली. प्रास्ताविकामध्ये सुनील खराडे यांनी शिक्षण संस्थेच्या वाटचालीचा आढावा घेतला. विरोधक फक्त आरोप करतायत, मात्र सत्ताधारी आघाडी शिक्षण संस्थेच्या विकासाचा अजेंडा घेऊन सभासदांसमोर आली आहे. या पॅनेलच्या माध्यमातून युजीसी तसंच महाराष्ट्र राज्य शैक्षणिक फंडातून या शिक्षण संकुलाचा विकास करण्याचा संकल्प या आघाडीचा असल्याचं खराडे यांनी सांगितलं. दरम्यान विठ्ठल महाडेश्वर यांनी विरोधी गटाचे उमेदवार प्राध्यापक जालिंदर पाटील यांचा चांगला समाचार घेतला. ज्यांच्यामुळं त्यांना राज्यामध्ये ओळख मिळाली त्या राजू शेट्टींच्या विरोधात बोलताना त्यांनी विचार करावा. तुमची काय नैतिकता आहे हे सर्व परिसराला माहीत आहे, त्यामुळे चळवळीच्या नावाखाली मताचा जोगवा मागू नका, जनतेसाठी तुम्ही स्वतः काय केलं आहे हे सांगा असं आव्हान महाडेश्वर यांनी दिलं. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, बाबासाहेब देवकर, पांडुरंग कांबळे, शंकर पाटील यांनी मनोगतातून सत्ताधारी आघाडीच्या पाठीशी राहण्याचं आवाहन केलं. दरम्यान निवडणूक बिनविरोधासाठी आम्ही सुरुवातीपासूनच प्रयत्न केले, कारण या निवडणुकीचा वाचणारा खर्च आणि घटना दुरुस्ती या गोष्टी सभासदांच्या हिताच्या होत्या. मात्र विरोधकांना सत्तेचा हव्यास असल्यानं त्यांनी ही निवडणूक लावली. दररोज सकाळी उठून लबाड आणि गोड बोलणारे धैर्यशील पाटील यांच्या टोपीखाली काय चालू आहे हे सभासदांना आजही कळालेलं नाही. आता सुज्ञ सभासद त्यांना माफ करणार नाहीत असा इशारा प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी दिला. या सभेसाठी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते क्रांतिसिंह पवार पाटील, गोकुळचे माजी संचालक पी डी धुंद्रे, कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कवडे यांच्यासह कारखान्याचे आजी माजी संचालक आणि परिसरातील सभासद उपस्थित होते.